ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संगणक क्षेत्रात रिगलची भरारी, बी सी एच्या प्रवेशासाठी सुवर्णसंधी. रिगल कॉलेज सर्वांचे, सर्वसामान्यांचे गुणवत्तापूर्ण व्यावसायिक शिक्षण देणारे कोकणातील एकमेव महाविद्यालय आहे. बारावीनंतर बी सी ए करण्याचा विचार करत आहात तर त्याला उत्तम पर्याय म्हणजे रिगल कॉलेज.
अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने A I C T E B C A हा अभ्यासक्रम स्वतःच्या अखत्यारीत घेतला, त्यामुळे या अभ्यासक्रमाला व्यावसायिक दर्जा मिळाला. रिगल कॉलेजला बी सी ए अभ्यासक्रमासाठी ए I C T ईची मान्यता मिळाली आहे. बी सी ए हा व्यावसायिक पदवी अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये कॉम्प्युटर क्षेत्राशी संबंधित ग्रॅज्युएशन तुम्हाला प्राप्त होतं. यामध्ये computer application, programming languages, software developing, app developing, web developing या विषयाचं प्रात्यक्षिक ज्ञान आणि प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जातं. या कोर्सेसनंतर तुम्हाला सरकारी आणि निमसरकारी तसेच खाजगी कंपन्यांमध्ये अनेक नोकऱ्या उपलब्ध आहेत. शैक्षणिक वर्ष दोन हजार आठ दोन हजार नऊ पासून म्हणजे जवळपास पंधरा वर्ष बी सी ए हा अभ्यासक्रम शिकवला जातो. त्यामुळे रिगलचे असंख्य बी सी ए झालेले विद्यार्थी इन्फोसिस, विप्रो, टी सी एस अशा नामांकित कंपनीमध्ये उच्च पदावर कार्यरत आहेत. म्हणूनच बारावीनंतर संगणक क्षेत्रात करिअर करायचं असेल तर रिगल कॉलेज, कोंडे गुहागर रोड, तालुका चिपळूण येथे उत्तम दर्जेदार शिक्षण देणारे महाविद्यालय आहे. या संस्थेची कणकवली, महाड, कल्याण, लांजा, सोलापूर, शृंगारतळी, चिपळूण या ठिकाणी महाविद्यालय असून या सर्वच ठिकाणी उत्तम शिक्षण दिलं जातं. वसतिगृह सुविधा, सुसज्ज संगणक प्रयोगशाळा, अत्याधुनिक भौतिक सुविधा, नैसर्गिक वातावरण आहे. एक वेळ अवश्य भेट द्या, माहिती जाणून घ्या, आपला प्रवेश आजच निश्चित करा. अधिक माहितीसाठी W W W Regal college in, mobile number त्र्याऐंशी एकोणतीस दहा अठ्ठेचाळीस शहात्तर आणि अठ्ठ्याण्णव पन्नास शहाण्णव अठ्ठेचाळीस चव्वेचाळीस आणि सत्याहत्तर अडुसष्ट अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी येथे संपर्क साधा. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.